नमस्कार साहेब. अ, माझं नाव प्रवीण अग्रवाल, मी नेक्सस फाउंडर छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं. अ, साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
प्रवीण दिगंबर सोनटक्के.
प्रवीण दिगंबरराव सोनटक्के. राहणार कुठले सर?
सोमठाणा.
अ, तालुका?
वसमत.
अ, जिल्हा?
हिंगोली.
बरोबर आहे. आज आपण अ, प्रवीण दिगंबरराव सोनटक्के साहेब यांच्या म, सोमठाणा या गावच्या शिवारामध्ये त्यांचा तुमचं आता हे म, कशाचं क्षेत्र आहे पूर्ण हे?
ऊसात.
ऊसाचं क्षेत्र किती एकर आहे पूर्ण?
दोन एकर.
दोन एकर. दोन एकर ऊसाच्या अ, क्षेत्रामध्ये आज आपण उभे आहोत, बरोबर आहे. आणि जवळपास या ऊसाची लागवड कधी झालेली आहे बरं?
ते सतरा.
तेरा ऑक्टोबर ना?
तेरा.
तेरा ऑक्टोबर.
तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी, बरोबर आहे.
हम्म.
अ, साहेब, आजची डेट सांगता येईल? तीन मार्च.
तीन मार्च.
तीन मार्च दोन हजार पंचवीस, बरोबर आहे.
हम्म.
तर अ, आजची डेट आणि लागवडीची डेट याच्यामध्ये जवळपास अंतर म्हणलं तर तीन महिने वीस दिवसाचं अंतर व्हायले, बरोबर आहे. म्हणजे जवळपास पावणे चार महिन्याचा ऊस आहे.
हो.
तर पावणे चार महिन्यामध्ये तुम्ही या ऊसाला काही वापरले?
खत फक्त.
खत कोणकोणतं खत वापरले?
तेच आपले.
पोटॅशियम.
बरं, डोस किती हजाराचा झाला आहे पैशामध्ये सांगता येईल?
झाला असेल तरी दहा एक हजार.
दहा एक हजाराचा, बरोबर आहे. म्हणजे ती अं, पावणे चार महिन्याच्या ऊसाला एक अं, दहा हजाराचं तुम्ही आत्तापर्यंत खत वापरलं आहे म्हणा. आणि पाणी वेळेच्या वेळेच्या वेळी वगैरे द्यायले, बरोबर आहे.
हो.
चालतंय, काही नाही. आज अं, मी म, प्रवीण अग्रवाल जवळपास एक अं, तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमच्या Nexus Revolution छत्रपती संभाजीनगर या कंपनीची अमेझिंग ॲग्रोबायो किट देत आहे तुम्हाला, बरोबर आहे.
हो.
अमेझिंग या शब्दाचा अर्थ चमत्कारिक. चमत्कारिक म्हणजे याच्यामुळं म्हणतो मी की आमच्या अ, जवळपास एक अ, दोन ड्रिचिंग आणि चार फवारणी या किटमध्ये आहेत, बरोबर आहे.
हा.
आता तुम्हाला हे पावणे चार महिन्याचा ऊस वाटतोय का साहेब? पावणे चार महिन्याचा ऊस वाटतोय का हा तुम- तुम्हाला? नाही ना?
असं तर वाटत नाही ना.
बरं, तुम्हाला अ, तुमच्याकडून मग एक दीड महिन्याचा कालावधी मागून घेतो. तर दीड महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला हा ऊस कुठपर्यंत पाहिजे, म्हणजे याची वाढ वगैरे कशी पाहिजे तुम्हाला?
चांगली.
चार साडेचार फूट व्हायला पाहिजे.
चार साडेचार फूट म्हणजे जवळपास एक तुमच्या डोक्यापर्यंत यायला पाहिजे, बरोबर आहे.
माझ्या डोक्यापर्यंत, हां. हो.
चालतंय. आणि फुटवा वगैरे?
फुटवा वगैरे व्हायला पाहिजे दहा दहा बारा.
बरोबर आहे.
हां.
चालतंय.
हम्म.
काही नाही, तुमच्याकडून फक्त आणि फक्त एक दीड महिन्याचा कालावधी मागून घेतो मी. दीड महिन्याच्या कालावधीमध्ये या ऊसाची वाढ काय कशी होते, या म, ऊसाला फुटवा किती लागतो काय नाही, ते तुमच्या दीड महिन्याच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी म, आवर्जून घेईल.
ठीक आहे.
चालतंय.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमच्याकडे एक प्रयोगशील प्रगतशील शेतकरी साहेब, आपलं नाव काय?
किशन मात्रा इंगोले.
किशन मारोतराव इंगोले साहेब, तुम्ही राहणार?
इंगोले. हम्म. राहणार सोमठाणा.
सोमठाण्याचेच आहे. चालतंय. अं, आणखी एक दुसरे प्रयोगशील शेतकरी साहेब, आपलं नाव?
फुलाजी दिगंबर जाधव.
फुलाजी दिगंबरराव जाधव, राहणार सोमठाण्याचे.
सोमठाणा.
चालतंय. ऊसाची कंडिशन दाखवतो.
चालतंय साहेब, धन्यवाद हा.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार साहेब, अं, मी प्रवीण अग्रवाल, नेक्सस फाउंडर, छत्रपती संभाजीनगर या कंपनीकडनं.
नमस्कार.
अं, साहेब, आपलं पूर्ण नाव सांगा.
प्रवीण दिगंबर सोनटक्के.
प्रवीण दिगंबरराव सोनटक्के, राहणार कुठले सर?
सोन सोमठाण, वसमत, हिंगोली.
अं, तालुका, जिल्हा, बरोबर आहे. आज आपण प्रवीण दिगंबरराव सोनटक्के, अं, सोमठाणा गावचे रहिवासी आहेत, अं, वसमत तालुका आणि जिल्हा हिंगोली. तर त्यांच्या या म, सोमठाणा गावच्या शिवारामध्ये आलो आहेत आपण, बरोबर आहे. तुमचा हा ऊसाचं क्षेत्र किती होतं आहे?
दोन.
दोन एकर. दोन एकरपैकी आपण एक एकर ऊसाला ट्रीटमेंटसाठी तुम्हाला औषध कधी दिलं होतं साहेब?
तीन मार्च.
तीन मार्च दोन हजार पंचवीसला, बरोबर आहे.
हं.
चालतंय. आणि त्या दिवशी तुमचा हा प्लॉट किती महिन्याचा होता?
तीन महिने वीस दिवस.
वीस दिवस. तीन महिने वीस दिवसाचा हा प्लॉट होता, बरोबर आहे.
हं.
चालतंय. तर आजची डेट काय सांगता येईल?
एक एप्रिल.
एक एप्रिल, आज एक एप्रिल.
एक एप्रिल दोन हजार पंचवीस.
हं.
तर जवळपास आमची किट वापरून आमची ट्रीटमेंट वगैरे पूर्ण होऊन जवळपास दोन तीन दिवस झालेत, बरोबर आहे.
हं.
सव्वीस तारखेला शेवटची आपली फवारणी आपण केली आहे, ज्यामध्ये आमच्या किटमध्ये दोन ड्रिचिंग चार फवारण्या होत्या.
हं. हो.
वीस दिवसाच्या फरकाने दोन ड्रिचिंग केल्यात आणि आठ आठ दिवसाच्या फरकाने चार फवारण्या केल्यात, बरोबर आहे.
फवारणी. हां.
ट्रीटमेंट होऊन आज पूर्ण एकोणतीस दिवस झालेत साहेब, म्हणजे ट्रीटमेंटचे दिवस पण त्याच्यामध्ये आलेत, बरोबर आहे.
एकोणतीस दिवस. हां.
जवळपास आमची किट देऊन एकोणतीस दिवस झालेत आणि एकोणतीस दिवसापूर्वी तुमचा आमचा ट्री ट्रीटमेंटच्या पूर्वी हा प्लॉट केवढा वाढलेला होता?
इतका माझ्या आहेत का रोपा?
एक एक मांड्या इतकाला टोंगळ्यापर्यंत है ना, बरोबर आहे.
टोंगळ्या टोंगळ्या पण. हं. हं.
आणि फुटवा वगैरे किती होता बरं?
होते होते पाच सहा पाच सहा.
पाच सहा पाच सहा. आणि आज जवळपास आमचं औषध वापरून झाले तर तीन दिवस कंप्लीट झालेत, बरोबर आहे.
हां.
म्हणजे एकोणतीस दिवस पूर्ण झालेत.
हो.
तर तुम्हाला मी औषध देताना तुम्हाला काय म्हणलं होतं मी?
ऊस अं, चांगल्या प्रकारे वाढेल.
वाढेल, पानाची साईज चार बोट मोठी होईल, परत फुटव्यांची संख्या एकसारखी वाढेल, बरोबर आहे.
हो. चार बोट. हो. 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 वाढेल. हो. हं.
आज तुमच्या शब्दात सांगा, या ऊसाला रिझल्ट कसा वाटतोय तुम्हाला?
चांगला वाटत.
म्हणजे काय काय बदल काय काय वाटतंय?
बदल म्हणजे ऊस वाढला, पानाची साईज.
किती वाढलाय? हात वर करा, बरोबर आहे.
हो.
म्हणजे जवळपास तुम्ही पहिल्या व्हिडिओमध्ये मला सांगितलं होतं साडेचार फूट वाढायला पाहिजे, आज जवळपास सहा फुटापर्यंत ऊस वाढलेला आहे, बरोबर आहे.
हो. वाढ. हो. हो.
तुमची हाईट नाही म्हणता म्हणता पावणे सहा फूट असेल, पाच फूट सात इंच, तर सहा फुटाच्या वर ऊस वाढलेला आहे.
हो. हो.
आणि पानाची साईज बघा, त्याच्यावर बोटं ठेवून बघा,
पानाची साईज वाढली.
तीन बोट.
तीन बोट.
हम्म.
या पानावर बघा, ते ते पलीकडे याच्यावर बघा, बसले चार
हो, चार बोल.
हा, तीन खाली चार बोट.
चार बसायले,
हम्म.
हो.
बरोबर आहे. अशा पद्धतीनं ऊसाला तुमच्या रिझल्ट आलेला आहे.
हा,
तर तुम्हाला हे रिझल्ट बघून कसं वाटतंय?
चांगलं वाटतं.
बरोबर आहे. बरं, आता तुम्हाला चांगलं वाटतंय म्हणजे समाधानकारक तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
समाधान. हो हो.
तर हा हे समाधान तुमचं झालेलं आहे, पण इतर शेतकऱ्यांना या तुमच्या पुर पुरतं हे समाधान मर्यादित न ठेव न ठेवता तुम्ही इतर शेतकऱ्यांना याबद्दल काय सांगता सांगसाल?
हां, माहिती चांगलीच बा, औषध घ्या, अं, ऊस चांगला येतोय, वाढत आहे, पानाची
बरोबर आहे.
रिझल्ट
साईज मोठी होती,
आणि सगळ्यात
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे.
हां.
महत्त्वाचं, आपली ट्रीटमेंट करत असताना तुम्ही रासायनिक खत किती वेळेस दिलं आहे आणखी?
दोनदा फक्त.
दोनदा. म्हणजे वापरण्याच्या आधी दिलं आहे का वा
सुरू नाही, वापरण्याच्या आधी.
सुरुवातीपासून.
वापरण्याच्या आधी किती हजाराचं?
सुरुवातीपासून दहा एक दहा हजारात.
दहा हजाराचं पहिल्या व्हिडिओत सांगितलेलं आहे, बरोबर आहे.
हा हो.
त्याच्यानंतर तुम्ही रासायनिक खत वापरलं नाही, म्हणजे आपल्या ॲमेझिंग अमे ॲमेझिंग म्हणजे चमत्कारिक अशा किटवरच एवढा रिझल्ट आलेला आहे, बरोबर आहे.
नाही नाही टाक. हो हो.
तर हा रिझल्ट बघून तुम्ही एकदम समाधान समाधानकारक रिझल्ट भेटला आहे तुम्हाला, बरोबर आहे.
हो, एकदम चांगला. हो
चालतंय. बरं, तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही वापरा म्हणसाल का नाही?
हो.
बरं, आता याचा खर्च किती लागला तुम्हाला आमची किट घ्यायला?
सदतीसशे पन्नास.
सदतीसशे पन्नास.
तर एवढ्या खर्चामध्ये एवढा अफाट तुफान रिझल्ट पाहिला तर कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला नंबर एक.
कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन निघू शकेल का नाही?
हो. उत्पादन जास्त. हो हो.
बरोबर आहे. चालतंय. तसेच आमच्यासोबत प्रवीण भाऊचे बंधू आहेत, प्रमोद दिगंबरराव सोनटक्के साहेब.
प्रमोद दिगंबर सोनटक्के.
साहेब, हा रिझल्ट पाहून तुम्हाला कसं वाटतंय साहेब?
छान आहे, एकदम छान आहे रिझल्ट.
बरोबर आहे. तुमच्या मित्रांना काय बोलसाल तुम्ही आता ह्याच्याबद्दल?
हो, खूप छान आहे. माहिती सांगणार घ्या, एकदम रिझल्ट चांगला आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक तरी एका एकर साठी तरी आमचं औषध वापरून बघा म्हणसाल ना तुम्ही?
हो हो, शंभर टक्के.
हा, बघा बघा.
हां, चालतंय.
हा.
साहेब, आपलं पूर्ण नाव काय?
माझं नाव रोहिदास संभाजी अन्नपूर्वे.
रोहिदास संभाजीराव अन्नपूर्वे हे पण प्रयोगशील प्रगतशील शेतकरी आहे. आणि तसेच आपले नेक्सस रेव्होल्युशनचे फाउंडर साहेब, आपलं नाव काय?
देवानंद दासराव कामोरे,
देवानंद दासराव कामोरे हे पण आहेत.
किनोळा.
चालतंय. रिझल्ट बघून कसं वाटतंय साहेब तुम्हाला?
छान वाटत आहे, नंबर एक आहे.
छान आहे, छान आहे.
बरोबर आहे.
हो.
चालतंय. फुटवा वगैरे बघू,
किती पा बस इकडे कसं
मोजा बरं फुटवे.
हे इथे सुरुवातीपासून ते
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
पंधरा फुटवे म्हणजे एका एका कांड्याला पंधरा फुटवे आणि वाढ पण चांगली आहे,
पंधरा फुट.
हो, वड खूप आहे.
बरोबर
सुरुवातीला किती होते?
साडेसहा सात.
बरोबर आहे. अशा पद्धतीचा हा रिझल्ट आहे. चालतंय साहेब. आता तुम बरं, तुम्हाला सपोज कंपनीनं